नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला. या सल्ल्याच्या अनुसार जर आपण सर्वांनी या भावावर कांदा विक्री केली तर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी या ठिकाणी एक प्रश्न उपस्थित केलाय की असा कोणता तो बाजारभाव की ज्या भावावर कांदा विक्री केल्याने आता सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा होऊ शकतो खूप खूप फायदा. जर आपल्या सर्वांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल, याच प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं याच्यासाठी आपल्या सर्वांना आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि आणखीन जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला की या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपण सर्वांनी शंभर टक्के करायला पाहिजे कांद्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. पण असा कोणता तो बाजारभाव की ज्या भावावर कांदा विक्री केल्याने आपल्यासारख्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा होईल खूप खूप फायदा. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची भाव पातळी ही आपल्या सुधारताना दिसते. जेव्हापासून बांगलादेशने कांदा खरेदी सुरू केली आहे तेव्हापासून कांद्याचा बाजारभाव सुधारताना दिसतो. बांगलादेशमुळे बघितलं तर आपण मागच्या दोन चार दिवसात कांद्याच्या बाजारभावात दोनशे ते तीनशेची तेजी येताना दिसली. जो कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला तेराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत दिसत होता, तोच कांद्याचा बाजारभाव सध्याच्या कंडिशनला आपल्याला अठराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास पोहोचताना दिसतोय. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याच्या मनात एक प्रश्न उपस्थित झालाय की आम्हाला वाटतंय की आता कांदा विक्री सुरू करायला पाहिजे. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती आणि कांदा विक्री करण्याचा योग्य भाव कोणता, चला समजावून सांगतो.
जर आपण बघितलं इथून पुढचं गणित तर भविष्यामध्ये बांगलादेशची कांदा खरेदी आता आपल्याला इथून नोव्हेंबरपर्यंत सुरूच दिसणार आहे. कारण बांगलादेशमध्ये जो कांदा येणार आहे तो येणार आहे डिसेंबर महिन्यात, त्याच्यामुळे इथून पुढे आपल्याला सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या तीन महिन्यापर्यंत बांगलादेशची कांदा खरेदी सुरू राहताना दिसणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की कर्नाटकचा कांदा जो एरवी आतापर्यंत येत होता तो काय कांदा आणखीन आला नाही. याचा अर्थ आलाच नाही असा नाहीये, अर्थ समजून घ्या की ज्या ताकदीनं कर्नाटकच्या कांद्याची आवक सध्या व्हायला पाहिजे होती ती काय आवक तेवढ्या ताकदीनं होत नाही आणि भविष्यात होण्याची शक्यता नाही. कारण धुवाधार पाऊस झाल्यामुळं कर्नाटकमध्ये असणारा अर्ली खरीप, खरीप आणि लेट खरीपचा कांदा हा खराब झालाय. दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये आता ही परिस्थिती आजवर बरी होती, पण मागच्या दोन तीन दिवसात आपल्याकडे पण जोरदार पाऊस झाला. हीच परिस्थिती मध्य प्रदेशमध्ये, म्हणजे या दोन राज्यातून सुद्धा जो कांदा दिवाळीच्या आसपास आपल्याला वाटत होतं की येईल तो कांदा सुद्धा येण्याची शक्यता मावळली. एक तर हा कांदा उशिराने येणार आहे आणि दुसरी गोष्ट हा कांदा कमी येणार आहे. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार जर केला तर भविष्यामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे. याच्यामुळं आपल्याला सप्टेंबर महिन्यात कांद्याचा भाव हा सुरुवातीला पंचवीसशे पार त्यानंतर तीन हजारापर्यंत पोहोचताना दिसणार आहे. पण या जगामध्ये अटळ हे काहीच नसते, कारण काय सांगता की बांगलादेशनं पुन्हा महिन्यानंतर कांदा खरेदी बंद केली तर पुन्हा भाव कोसळतील, म्हणून आपण जर तरच्या गॅरंटीवर काय राहू शकत नाहीत. याच्यामुळं आपल्याला पंचवीसशेचा जर बाजारभाव मिळाला, जो की फार लवकर मिळणार आहे, तिथून पुढे एकदाच कांदा विक्री न करता आपल्यापाशी उपलब्ध असणाऱ्या कांद्याचे चार भाग करा आणि पंचवीसशेला पंचवीस टक्क्याचा पहिला टप्पा विक्री करा. त्यानंतर प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे आपला फायदा होईल. कसा समजावून सांगतो. समजा पंचवीसशेला पंचवीस टक्के विकला, पुन्हा भाव तीन हजार झाला, तिथं पंचवीस टक्के विकला. आता आपलं नशीब खराब की तीन हजार पुन्हा भाव कमी झाला, तर तेव्हा काय वाटेल, बरं झालं मी तीन हजाराच्या भावावर पंचवीस टक्के कांदा विकला होता, नाहीतर आज माझं किती नुकसान झालं असतं. पण त्याच ऐवजी तीन हजाराचा भाव पस्तीसशेवर गेल्यावर काय वाटेल, बरं झालं मी सगळा कांदा विकला नाही, काही ना काही कांदा शिल्लक ठेवला, आज माझा किती फायदा व्हायला. म्हणजे जेव्हा मार्केट ही शंभर टक्के खात्रीलायक नसते की भविष्यात काय होणार आहे, तेव्हा एकदाच कांदा विक्री न करता जर या पद्धतीने टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली तर आपला होईल खूप खूप फायदा. म्हणून कांद्याची सुरुवात विक्रीच्या हिशोबानं पंचवीसशेच्या भावापासून करा, प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा.
आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.